मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का? कितीही पैसा कमावला, यश मिळवलं तरी खरी मनःशांती का मिळत नाही? रात्री झोप लागत नाही, चिंता सतावत राहते, पण आनंद मात्र हातात येत नाही. आज मी तुम्हाला नवनाथांनी सांगितलेले तीन नियम सांगणार आहे. हे नियम जर तुम्ही पाळले तर केवळ आयुष्य बदलणार नाही, तर मनःशांतीचा सागर अनुभवायला मिळेल. चला, या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करूया. नियम एक, सत्याशी नातं जोडा. खोटं बोलणं म्हणजे आत्म्यावरचं ओझं वाढवणं. आपण बाहेरून हसतो, पण मनात खोट ठेवलं की शांतता हरवते. सत्याचा आधार घेतला की मन हलकं होतं, आत्मा आरशासारखा स्वच्छ चमकतो. जसं लहान मूल खोट बोलल्यावर भीतीत राहतं, पण एकदा खरं सांगितलं की दिलासा मिळतो, तसंच आपल्या आयुष्याला शांततेची भेट मिळते. नियम दोन, लोभाचा त्याग करा. थोडं कमी मिळालं तरी समाधान मानायला शिका. लोभ हाच दुःखाचा खरा मूळ आहे. इच्छा अपूर्ण राहिली म्हणून आपण खचतो, पण जे मिळालं त्यात सुख शोधलं तर मनःशांती आपोआप मिळते. वारकरी साधं जेवण, साधं वस्त्र, पण समाधानानं भरलेलं मन घेऊन पंढरीला जातात. खरी आनंदाची गुरुकिल्ली ही इथंच दडलेली आहे. नियम तीन, परमेश्वरावर विश्वास ठेवा. आयुष्य आपल्याच हातात आहे असं आपण समजतो, पण सर्व काही देवाच्या हातात सोडलं की चिंता नाहीशी होते. विश्वासाने मनातील भीती वितळते. जसं लहान मूल वादळात सुद्धा वडिलांचा हात धरून शांत राहतं, कारण त्याला खात्री असते की बाबा रक्षण करतील. तसंच देवावर विश्वास ठेवला की मनाला खरी शांतता लाभते. मित्रांनो, नवनाथांचे हे तीन नियम, सत्याशी नातं, लोभाचा त्याग आणि परमेश्वरावर विश्वास, हे केवळ शब्द नाहीत तर आयुष्य बदलून टाकणारा मंत्र आहे. आजपासून हे नियम आचरणात आणा, मग पहा चिंता, भीती आणि दुःख नाहीसं होईल आणि तुमच्या मनात उमलेल शांतीचं पवित्र फूल. मनःशांती हवी असेल तर बाहेर नाही, तर आत शोधा.